फेज 2 dombivli अमुदान कंपनीमध्ये झालेल्या स्फोटाच्या घटनेनंतर आजपर्यंतच्या शोधकार्यात एकूण 10 मृतदेह त्या ठिकाणी सापडलेले असून अमुदाम आणि आजूबाजूच्या 2 कंपन्या सप्तवर्ण आणि दुसरी कॉस्मॉस यामधील हे 10 मृतदेहपैकी एक सप्तवर्ण कंपनीतील असून दुसरा कॉस्मॉस कंपनीतील आहे आणि 8 मृतदेह हे अमुदाम या कंपनीतील कामगारांचे आहेत. पैकी 3 मृतदेहांची ओळख पटलेली असून 7 मृतदेहांची DNA मार्फत ओळख पटवण्याची प्रक्रिया चालू असून त्या ठिकाणी काही शरीराचे अवशेष देखील मिळालेले असून त्या DNA मार्फत त्या शरीराच्या मिळालेल्या वेगवेगळ्या अवशेषामार्फत उर्वरित DNA match करून उर्वरित कार्य चालू आहे. या 3 कंपनीमध्ये मिळून अमुदाम, सप्तवर्ण आणि कॉस्मॉस या ठिकाणी ज्यावेळेस आमच्या तपासामध्ये असं लक्षात आलं की अमुदाममध्ये एकूण 10 कामगार होते आणि सप्तवर्णमध्ये 4 कामगार होते, त्यापैकी 3 बाहेर पडण्यात यश आलेले होते आणि एक कामगार अडकलेला होता, त्याची मृतदेह आज दुपारच्या सत्रात मिळालेला आहे. कॉस्मॉसमध्ये देखील एकच कामगार आतमध्ये होता आणि त्याचा देखील काल मृतदेह मिळालेला आहे. त्यामुळे मृतदेहांची संख्या 10 झालेली असून या टोटल मिसिंग कामगार 12पैकी साधारण 2ची ओळख किंवा हे जे काही बॉडी पार्ट्स मिळालेले आहेत त्याच्या संपूर्ण खात्रीनंतर आपल्याला चित्र स्पष्ट होईल.